स्वराज्य कलेक्शन ढालगावने आयोजित केलेल्या खेळ पैठणीच्या कार्यक्रमास महिलांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. स्वराज्य उद्योग समूह ढालगावने स्वराज्य कलेक्शन ढालगाव आणि स्वराज्य मल्टीस्टेट निधी लिमिटेडच्या संयुक्त वर्धापन दिनाचे औचित्य साधून ग्रामीण भागातील महिलांना आनंदोत्सव साजरा करण्यासाठी खेळ पैठणीचा कार्यक्रमाचे आयोजन केले होते. यावेळी महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. यामध्ये महिलांनी मनसोक्त खेळाचे प्रदर्शन करून 5 पैठणी, एक सोन्याची नथ, एक चांदीची जोडवी आणि 50 इतकी बक्षिसे जिंकली. विजेत्या महिलांना बक्षिसे देण्यात आले. या कार्यक्रमादौरान एस युनिट डान्स अकॅडमी जत यांच्याकडूनही लहान मुलांचे अप्रतिम डान्स करण्यात आले. त्यांनाही उपस्थित महिलांनी भरभरून प्रतिसाद दिला. स्वराज्य कलेक्शन प्रत्येक वर्षी महिलांसाठी अशा खेळाचे आयोजन करीत असतात. त्यामुळे सर्व महिलांनी स्वराज्य उद्योग समूहाचे आभार मानले. कार्यक्रमानंतर बोलताना माजी सैनिक असलेले स्वराज्य उद्योग समूहाचे संस्थापक चेअरमन श्री अजितराव खराडे म्हणाले की, आमच्या भागातील महिला, शहरी भागातील महिला आपल्या दररोजच्या व्यस्त कार्यक्रमातून सुद्धा अशा कार्यक्रमासाठी वेळ देतात. त्यामुळे निश्चित असे कार्यक्रम करण्यासाठी प्रेरणा मिळते. सर्व महिलांनी दिलेल्या उत्स्फूर्त प्रतिसादानंतर सर्व उपस्थित महिलांचे आभार मानले. तसेच सर्व विजेत्या महिलांना बक्षीस देऊन त्यांचे कौतुक करण्यात आले. तसेच या कार्यक्रमात सहकार्य करणाऱ्या सर्व व्यावसायिकाचे आभार मानण्यात आले.
श्रीफळ वाढवत असताना मान्यवरांना विनंती आहे की आपण स्टेजवरती उभं राहायचं आहे. या कार्यक्रमाची सुरुवात या कार्यक्रमाला उपस्थित असलेल्या, सर्वप्रथम उपस्थित असलेल्या सिंधू काकी यांच्याकडून श्रीफळ वाढवून या कार्यक्रमाला या ठिकाणी सुरुवात होत आहे. खेळ पैठणीचा कार्यक्रम आयुष्याला अर्थ देणं या ठिकाणी सुरू आहे. सर्वांनी टाळ्या वाजवून या कार्यक्रमाला या ठिकाणी श्रीफळ वाढवलेलं आहे. अतिशय सुंदर अशी या कार्यक्रमाला सुरुवात झाली आहे. सिंधू काकींच्या शुभ हस्ते झाली. सर्व मान्यवरांना विनंती आहे, आपण या ठिकाणी स्थान.
फ्लावर लग्या का?
फायर.
फायर की नहीं फायर, झुकेगा नहीं साला.
अगं बाई, किती.
बदाम खा लो कच्चा बदाम, कच्चा बदाम खा लो कच्चा बदाम, जो कोई खावे एनर्जी सी लावे.
ओके, छान छान छान.
महाराष्ट्रात फिरून कुशल मालक सर्वच फिरूया महाराष्ट्रात फिरून.
मग बस की ग लवकर मारूया स्टार्टर, जाऊ माझ्या बुलेट.
Come on, come on everyone, जोरदार टाळ्या आपल्या शिवरायांसाठी.